समोर येते विधान परिषदेचे भाजपचे आमदार Ranjitsingh Mohite Patil हे भाजप मेळाव्यासाठी दाखल झालेले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे हे खासदार धैर्यशील मोहितेंचे काका आहेत. दरम्यान माढा लोकसभेमध्ये भावाला या ठिकाणी मदत केल्याचा आरोप सुद्धा भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर केलेला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे ते भाजपच्या मेळाव्यामध्ये हजर राहिल्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचं काम केल्याचं बोललं जात होतं आणि आता भाजपच्या मेळाव्याला ते उपस्थित राहिल्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी. भाजपचं आज पुण्यामध्ये महाअधिवेशन पार पडतंय आणि या महाअधिवेशनामध्ये मोहितेंनी चांगलंच कन्फ्युजन वाढवलेलं आहे. मोहिते नेमके राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबत आहेत की भाजपसोबत आहेत हे आता स्पष्ट होत नाहीये. एकीकडे ते शरद पवारांना मदत करतात तर दुसरीकडे भाजपच्या मेळाव्याला उपस्थित राहतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.